हाय, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेतच आहे.
हाय.
आणि आजचा ब्लॉग इथूनच सुरुवात करते. दुकानात काम करत आहे मी. घरी काही मिस्टर आहे नाही, तर मलाच पॅक करायचं आहे आणि पाठवायचे आहे बंडल. तर पहिल्यांदा तुम्ही कसे आहात? मजेत ना? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी इथे दुकानात आलेली आहे, म्हणजे वरती राहतो आम्ही, खाली दुकान आहे आणि बंडल पॅक करायचे होते तर मग आणि पाठवायचे थोड्या वेळाने. संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी शेअर करणार आहे, तोपर्यंत कंटिन्यू राहा. आणि चला मग आता इथे बंडल पॅक केले, हे बघा इथे बंडल पॅक केलेले आहेत आणि आता चालू आहे पॅकिंग करणे. बघू शकता वाजलेले आहे सात आणि बंडल गेले. बघू शकता अंधार झालेला आहे. तर जाऊ आता वरती आणि फ्रेश वगैरे होऊ, दिवा वगैरे लावू. तर हा चालला क्लासला, पार्थ क्लासला चालला ना?
तीन निघाला.
हो.
दिवा वगैरे लावला, झाडझूड.
हो ना. केली.
चला जा लवकर येते.
मित्रांनो, मी हे आता दुकानातून एक हे आणलं, तर बघा मला किती सारे टॉयज भेटले.
हां बघू दे बघू दे बघू दे. पण हे खायचं नाही भाऊ, एखाद्याच वेळेस खायचं. चल दुकान लावशील, चल नाही तर बाहेर ते बंद कर.
मला.
दे ना.
येशील ना वरती?
नाही, नाही, नाही.
चला वरती जाऊ आपण.
दे.
बघा मनी प्लांट किती मस्त असा झालेला आहे. इथे पायरीवर लावलेला आहे मी आणि चालला हा वरती वरती मस्त अशा हुक आणलेल्या आहेत. ते सगळा अंधार आहे आता. बघू आतमध्ये यांनी सगळं झाडझूड करून ठेवून दिली मोठ्या मुलांनी. खाली होती मी तर दिवा वगैरे लावला. हे बघू शकता चैत्र नवरात्र असल्यामुळे ज्योत लावलेली आहे. बघा तुळशीजवळ पण दिवा लावला त्यांनी. आता फ्रेश होते मग करते स्वयंपाकाला लागते. तर चला मग. तर आता मी फ्रेश झालेली आहे आणि आता मी करते स्वयंपाक. तर मी पहिल्यांदा वरण भाताचा कुकर मांडणार आहे. इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे, तुरीची डाळ, आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. तळाला सुद्धा पाणी टाकलेलं आहे. यामध्ये आता टाकून घेणार आहे मी हळद. तांदूळसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले, मीठ टाकून घेतलं, मिक्स करायचं आणि थोडं कुकरला तीन शिट्ट्या घेऊन घेते.
तर आज आपण बनवणार आहोत बीटची कोशिंबीर. वरण भाताचा कुकर मांडलेला आहे आणि हे आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर हे बघा, बीट पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं, ते छिलकेसुद्धा काढून घ्यायचे. हे बघा, आहे ना, जाड्यानेच किसून घेणार आहे. तर हे बघा, हे बघा किसून झालेलं आहे. तर आता यामध्ये मी टाकणार आहे हे बीट जे किसलेलं आहे वाट्यामध्ये. हे बघा, तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका. मी इथे तीन ते चार चमचे दही चांगलं मिक्स करायचं. एकदम सोपं आहे. हे बघा, मीठ, अगदी साखर, दही टाकल्यामुळे बघा. त्याच्या आधी आपण यामध्ये टाक सांबार. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे म्हणजे राई मस्त तडतडू देऊ. तिचं तडतडणं थांबलं की यामध्ये टाकायची जिरं. जिऱ्यानंतर यामध्ये मिरच्या दोन घेतलेल्या आहेत बारीक चिरून. नंतर मस्त असा फ्रेश कढीपत्ता आणि थोडंसं अगदी हिंग. बघा, फोडणी एकदम रेडी आहे. आता यामध्ये हा तडका टाकून देऊ सांबाराच्या बाजूला. इथे बघा, मस्त असा चरचरीत तडका घेऊ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते हे बीटची कोशिंबीर. आपली बीटची कोशिंबीर रेडी आहे. बीटची कोशिंबीर झालेली आहे रेडी. तर इथे कणिक सुद्धा मी भिजवून घेतली आणि ही अशी झाकून मुरत ठेवत आहे. आता भाजीचं नाही आहे तर भाजीचं मी हे बनवत आहे शेंगदाण्याची चटणी किंवा आमटी म्हणू शकता. आमटी थोडी पातळ राहते, पण मी थोडी चटणी टाईपमध्येच करणार आहे, कारण की वरण भात मी मांडलेला आहे, वरण भात आहे, त्यासोबत एकदम पातळ भाजी नाही चांगली लागणार. त्यामुळे मी ही थोडीशी सुकी, अशी सुकी पण नाही म्हणते तर तर तुम्हाला समोर दाखवतेच अशा प्रकारची भाजी मी इथे बनवणार आहे, चटणी. तर चला मग, कारण की आज भाजीचं नाही आहे आणि मला मार्केटला जायला कंटाळा येत आहे. ठीक आहे, इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. याला अगदी लो फ्लेमवर मस्त असं भाजून घ्यायचं. छिलके काढून घेतले, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देते. थोड्याशा लसणाच्या कळ्या आणि टमाटर बाकीची फोडणीला आणि थोडंसं पाणी. अशी पेस्ट करून घ्यायची. एकदम खूप पेस्टही नाही केली, थोडंसं दरदरीत आहे. चला आता तडका देऊन देऊ पटकन. तेल हलकंसं गरम झालेलं आहे, तर राई छान अशी तडकायचं जिरं, गॅसची पॉवर कमी ठेवायची, नाहीतर जळू शकतात मसाले. कांदा बारीक चिरलेला असं परतून घ्यायचं गुलाबी रंग येईपर्यंत. इकडे छान असा कांदा परतून होत आहे. तिकडे कुकर सुद्धा आपला थंड झालेला आहे, त्याला काढून थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, जास्त नाही, हाफ टीस्पून वगैरे किंवा एक चम्मच टाकू शकता. नंतर याला सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. आता हे परतून झालेलं आहे, यामध्ये टाकून घेऊया हळद. इथे हाफ टीस्पून हळद, जास्त नाही आहे भाजी त्यामुळे एक टीस्पून धने पावडर आणि एक चम्मच तिखट बस. टाकायचं मीठ, तर मी इथे थोडंसं कमीच टाकणार आहे. नंतर याला सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. नंतर जे टोमॅटो आपण कापून घेतले होते, लाल नाही आहे, हे आपल्या टेरेसवर निघालेले टोमॅटो आहे, हे मी इथे काप टाकले. आणि काही टोमॅटो आपण ते शेंगदाणे बारीक करताना तिथे सुद्धा टाकलेले आहे. तर आता हे बघा, टोमॅटो परतून घेण्यासाठी अगदी थोडंसं पाणी मी गरम केलेलं आहे. अशा भाज्यांमध्ये गरम पाणीच टाकावं, भाज्यांची चव खूप छान येते. तर अगदी थोडंसं टाकलेलं आहे. टमाटर छान असे परतून झाले पाहिजे, पात म्हणजे छान गलले पाहिजे. तर अगदी याला लो फ्लेमवर शिजू दे. टमाटर परतून झालेले आहे, ते आपण बारीक केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. अगदी लो आहे. इकडे डाळ आपण घोटून घेऊया. यामध्ये टाकूया मीठ. अगदी हे पण गरम होत आहे अगदी फटाफट. इकडे मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला, बघा तेलात छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये गरम पाणी जे केलं होतं आपण ते टाकून घेऊ. थोडंसं या मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि मग टाकायचं हे पाणी अगदी थोडंसं. याची गॅसची फ्लेम लो ठेवायची. बघा वरणाला उकळी आली. गॅसची फ्लेम लो करू आणि याला अगदी एखादी मिनिट असंच उकळू देऊ. आपलं वरण रेडी आहे. तडका द्यायचा असेल तर तडका द्या. उकळून झालं एक मिनिट, आता गॅस बंद करू. वरण रेडी आहे, भाजीसुद्धा आपली रेडी आहे, बघू शकता. आता टाकून घेऊया पोळ्या. तर झालं सगळं आता, तर आता टाकून घेऊया पोळ्या.
तर बघू शकता आजचा स्वयंपाक झाला आहे रेडी. आणि संध्याकाळचं र-, जेवण होतं, अं, बीटची कोशिंबीर, वरण, शेंगदाण्याची आमटी आणि आमटी म्हणजे थोडी जास्त पातळ केलेली नाही आहे मी, भात आणि पोळी. तर अशा प्रकारे आता नैवेद्य लावून देऊया. पाणी फिरून देऊ.
चैत्र नवरात्रीचा इथे दुसरा दिवस होता, त्यामुळे अशी आरती करून घेतली आणि बघू शकता कपूर आरती पण झालेली आहे. नंतर झाले मुलांचे जेवण आणि मग मी गॅसवट्टा वगैरे इथे आवरून घेतलं पटापट, थोडं फास्टच केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. नंतर आवरून झाल्यानंतर बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे. नंतर मग मी सुद्धा जेवण करून घेतलं थोड्या वेळाने. लागले हा तिथे बदामसुद्धा मी इथे भिजत टाकून दिली, कारण की मग विसरलं की विसरून जाते. नंतर मी सुद्धा जेवण करून घेतलं फटाफट असं. आणि मग आजच्या पुरतं एवढंच. तर आजचा व्हिडिओला एंड करते. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.